बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील पिंपळनेर शहरातून. पिंपळनेर बस स्टॉप ते जे.टी. पॉइंट पर्यंतचा रस्ता संदर्भात आमदार प्रतिनिधी व शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुळशीराम गावित यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन हा रस्ता जे.टी. पॉइंट ते अवधूत कॉम्प्लेक्स पर्यंत एम एस आर डी सीने पूर्ववत डिव्हायडरसह फोर लँड कॉन्क्रिटीकरण करून नंतर त्या पुढील रस्ता बस स्टॉप पर्यंत आहे तो पूर्ण रस्ता मजबूत कॉन्क्रिटीकरण करून देण्यासाठी गावातील सर्व नागरिकांनी एकमताने मंजुरी देऊन हा रस्ता करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांसह मुख्यमंत्र्यांना आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी लेखी आदेशित केले आहे. या संदर्भात आता न्यायप्रविष्ट जागा सोडून आहे तो रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यास कोणाचीही हरकत नसल्याचे पुढे आले आहे. गेल्या चार वर्षापासून या रस्त्याचे काम रखडलेले असून या रस्त्यावर मोठमोठे खड्डे तसेच धूर व गाड्यांचा धुराळा यामुळे रस्त्याच्या दोघं बाजूस असलेल्या व्यापाऱ्यांसह नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले होते. तसेच व्यापाऱ्यावरही मोठा परिणाम दिसून आला होता. या संदर्भात अलीकडेच लोकसंग्राम पक्षाचे माजी आमदार अनिल गोटे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन मी दोन महिन्यात या रस्त्याचे काम मार्गी लावतो असे आश्वासन दिले होते. तर साक्री तालुक्याच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांनी नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन या दृष्ट्या संदर्भात त्वरित काम करण्यासंदर्भात लेखी निवेदन देऊन मागणी करत काम न झाल्यास दिनांक चोवीस पासून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणास बसणार असल्याचा इशारा दिला होता. त्या संदर्भात डॉक्टर तुळशीराम गावित यांनी स्वतः आज पिंपळनेर येथे रेस्ट हाऊसवर पिंपळनेर रहिवासी व व्यापाऱ्यांची बैठक बोलावली होती. या बैठकीत नागरिक, व्यापारी तसेच रस्त्यावरील रहिवासी यांनी आपापली बाजू मांडली. यात डॉक्टर पंकज चोरडिया, माजी पंचायत समिती सदस्य पी एस पाटील, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, माजी ग्रामपंचायत सदस्य प्रमोद गांगुर्डे, रवींद्र सूर्यवंशी, प्रताप मराठे, अविनाश पाटील, दिनेश जैन, राकेश शेवाळे, श्यामशेठ कोठावदे यांनी या रस्त्यासंदर्भात विस्तृत चर्चा केली. हा रस्ता झालाच पाहिजे अशी सर्वांनी एकच मागणी व्यक्त केली. यावेळी डॉक्टर तुळशीराम गावित यांनी सर्वांच्या समस्या ऐकून जे.टी. पॉइंट ते अवधूत कॉम्प्लेक्स पर्यंत कोणतीही हरकत नसल्याने या रस्त्यापर्यंत मंजूर असलेला डिव्हायडरसह कॉन्क्रीट करत रस्ता करणे व त्यानंतर त्या पुढील बस स्टॉप पर्यंतचा रस्ता कोणाचीही अतिक्रमण न काढता हाये तो तसाच रस्ता मजबूतीकरण म्हणजेच कॉन्क्रिटीकरण करून पुलापर्यंत हा रस्ता करून देण्यासाठी सर्वांनी सहमती दर्शवली. त्या उद्या जिल्हाधिकारी कार्यालयावर पिंपळनेर येथील सर्व नागरिक तसेच आमदार ताई या जिल्हाधिकाऱ्यांना बाजू मांडणार आहेत, कारण त्या रस्त्यामुळे पिंपळनेरची पार वाट लागली आहे. न्यायप्रविष्ट जागेचा निकाल लागल्यानंतर जे होईल ते होईल, पण आहे तो रस्ता मात्र जनतेला आरोग्याला अपायकारक ठरणार नाही, यासाठी कॉन्क्रिटीकरण करणे आवश्यक आहे असे सांगितले. शेवटी आभार ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे यांनी मानले.
तर जे आज होईल ते नंतर होणार नाही. जे काही आहे कलेक्टरकडे मागणी केली पाहिजे सगळ्यांनी की बुवा जे काही जे काही मागणी केली एम एस आर डी सीनी ती पूर्तता करा. याच्यावर आपण सगळ्यांनी ठाम राहिलं पाहिजे.
याच्यात पटत नसेल हा वेगळा विषय, ज्यांनी त्यांनी त्याचे विषय मांडावे, मी माझा विषय मांडतोय, कारण ही खरी हकीकत आहे. आणि अशी कोणतीच निधी आणता येत नाही की मंजूर झालेला रस्ता आहे, कारण तो मोकळा होऊन जाईल, रस्ता झाला पाहिजे ना. तर त्याच्यात जी काही मागणी आहे कलेक्टरची, एम एस आर डी सीने मागणी केली ती पूर्तता केली पाहिजे. ती पूर्तता झाली, लोकांना समजेल ना कोणाचं काय आहे, काय इश्यू आहे. कोर्टात तर आहेच इश्यू, लोकांना बी समजेल. उगाच त्या गोष्टीचा भाऊ करू नका, कोणाचंच घर जाणार नाही. ज्यांचे काही कोणाचं काही असेल तर ते मोजणीनंतर समजेल, मोजणी तर उद्या.
याच्या तात्काळ करा.
दोन दिवस दोन प्रत्येक वेळेस दहा दहा वेळेस मोजण्या झालेल्या आहेत प्रत्येक वेळेस वेगळी वेगळी मोजणी केलेली आहे.
दोन मिनिटं फक्त, दोन दोनच मिनिटं फक्त. तुमचा विषय मी क्लिअर करतो. तुमचा विषय लँड ॲक्विजिशन पीडब्ल्यूडी प्लॅन दिलेला आहे. लँड ॲक्विजिशन प्रमाणे लँड प्लॅन हा बनत असतो, तो आता पीडब्ल्यूडी ऑफिसला उपलब्ध आहे आणि त्यांनी त्याप्रमाणे मोजणी देखील केलेली आहे. सेंटर लाईन प्रमाणे दोघं साईडला पंधरा पंधरा मीटर आणि त्यावेळी जे दुकान होते ते मार्किंग त्यांनी करून टाकलेले आहे. तो न- त्या नकाशाप्रमाणे जर रस्ता केला आणि आताचा लँड प्लॅन दोघं एकच आहे. मध्य रेषा बी त्याच्यात बदलली गेली.
आता तात्काळ
जो जसा रस्ता
अहो, तुमचा उद्रेक व्हायला लागला तुमच्यामुळे सगळ्यांचा.
करण्यासाठी आपण
तुमचं काय असेल,
डॉक्टर साहेब,
अहो, मग कोर्टात कोण गेलंय ते तर बघा अगोदर.
तुमच्या काय असेल?
मी सांगू का तुम्हाला काही कोणाचं काय?
ऍप्लिकेशन कोर्टामध्ये सर्वात अगोदर कोण गेलं ते बघा ना.
हा जो रस्ता आता जो चालू आहे ना, तेवढा बनवायचे प्रयत्न तुम्ही करा, तेवढा बनवून द्या, विषय संपला.
अहो, नाही करणार तुमचं तुमचं अतिक्रमण आहे, आम्हाला रस्ता कोणी आडवा आला तर
आहे तिथं जिथं जेवढा जेवढा रस्ता आहे रस्ता तेवढा बनवून टाका, बाकीचं सोडून द्या.
एक मिनिट बर का, ऐका
शासनाची ताकद वापरायची
रस्ता जर निघत नसेल तर आम्ही फक्त रस्त्याशी बांधील आहोत.
ऐका ऐका, हे बघा, यांचा विषय आला का कोर्टातले कागद येतात, ते आपलं आपण समजण्याच्या पलीकडे.
हो, लगेच तुम्ही अलाइनमेंट सांगता, ते सांगता.
ते आपल्या डोक्याच्या बाहेरची गोष्ट आहे ती डायरेक्ट.
हा दोघी पार्टींचे आपल्याला त्याच्यावरती नाही.
अहो, हायकोर्ट बसलेलं आहे, ते त्याला समजत नाही.
नंतर पंकज बी जे सांगतोय ना, तर कलेक्टर साहेब काय मोजायचे की आहे, तर कलेक्टर साहेबांना बी का बरं मोजून नाही राहिले हा त्यांचा प्रश्न आहे, बरोबर. ते काय लगे उद्या ऑर्डर देतील, परवा मोजणी होईल, चार दिवसांनी तुम्ही काम चालू कराल असं नाही.
घडणार नाही तसं.
मग या पावसाळ्यात काम नाही उद्या यायचं का त्यांच्यासाठी?
आहे तो रस्ता
विषय काय चालू आहे की जी प्रोसिजर आहे ती उद्या नियमानुसार उद्या, पण हा तो रस्ता नाही करायचा का मग?
आहे तो रस्ता करायचा, नंतर निकाल लागेल ते उघडून टाकतील. आपला काही त्यांना बी विरोध नाही, यांना बी विरोध नाही. जेव्हा आहे तो रस्ता झालाच पाहिजे, बाकीचा विषय संपला.
कमाल आहे भारी.
नाही, मी जे मोजणीचं सांगतात ना, त्या मोजणी उपलब्ध आहे तेच तुम्हाला सांगतो.
तुम्ही आहे ना बर का, आबा आबा एक मिनिट, पहिली गोष्ट या मीटिंगला एकच जागेवर या, रस्ता करायचा आहे का नाही करायचा एवढ्या
तो कोर्ट पाहिजे ना, आपल्याला काय करायचंय?
करायचा आहे, करायचा आहे, रस्ता झालाच पाहिजे.
रस्ता करायचा नसेल तर चर्चाच करू नका, घरी घरी चला, कशाला चर्चा करून राहिले?
बरं, आता मी बोलू का डॉक्टर साहेब? त्यांच्या पाहिजे मग जो रस्ता आहे त्याची मालकी शासनाची. लोकांना विचारायचं ना, आहे त्या रस्ता बनवा ना तुम्ही.
हा बस, हे हे कसं काका एकदम बरोबर बोलले आता.
लोकांना मग आमची मालकी आहे का दहा फूट पुढे? यांची मालकी आहे का? यांची मालकी आहे का? आज जो रस्ता आहे तो शासनाचा आहे आणि तो तात्पुरता का होईना बनवा तुम्ही. जेव्हा निकाल लागेल तेव्हा निकाल लागेल, दहा वर्षांनी होईल तो होईल.
होईल तो होईल. त्यावेळेस तोडून टाकेल.
आणि आज कोणीच असं म्हणणार नाही ना, आहे त्या रस्त्याला कोणाचा विरोध आहे का?
चार महिन्यात.
आपण म्हणून पाय का किती सुंदर होईल.
सत्ताधारी पक्षाचा अत्यंत मुख्यमंत्र्यांच्या अत्यंत जवळचे आपले आमदार आहेत. आपला प्रश्न का रखडला आहे? जसं आता पंकजदानी इथे एक मुद्दा मांडला की कलेक्टर ती हद्द कायम करून देत नाही, हा एक मुद्दा. कलेक्टर न्यायालय आपल्या जनतेपेक्षा कलेक्टर मोठा झाला, करायचे असेल तर त्यांनी करून दिले पाहिजे, हा पहिला मुद्दा. दुसरं, नसेल त्याच्या न्यायाकरीत बसत तर त्यांनी तिथे सांगून टाका की माझ्या न्यायाकरीतला विषय नाही तो त्यांनी करावा, काय जे त्याला करायचं असेल.
एकदम बरोबर आहे, एकदम बरोबर,
एक दुसरं डिपार्टमेंट ते भूमी अभिलेख, काय तो प्रत्येक गोष्ट भूमी अभिलेख त्या गावले आणि आमना त्या भूमी अभिलेखला कथा ऑफिस शे, काय शे, कोण अधिकारी शे.
एकदम बरोबर.
आज पाच पन्नास वर्षामध्ये ज्याची गावामध्ये अख्खे हयात घालल्यानंतर एक हजार स्क्वेअर फूटचं घर ज्याच्याकडून बांधलं जात नाही त्याला काय भूमी अभिलेख आणि काय प्लॉट आणि काय सातबारा त्याला काय करतो, त्याची कैफियत तुम्ही समजून घ्या. ज्यांच्याकडे काय पन्नास पन्नास सात बारा ज्यांच्या घरी पडलेले आहेत ना, त्यांनी गावाची ज्याच्याजवळ एक सात बारा बी नाही ना त्याची कैफियत पहिले समजून घ्या. कुठेतरी कोणतरी भूमी अभिलेख येस, कोणतरी कलेक्टरने हद्द कायम करून द्यावी, कोणतरी कुठेतरी याचिका करताना तुमची जी याचिका आहे त्यांची सरांची पण एक भूमिका अत्यंत बरोबर आहे की आज या रस्त्यावर अशा पद्धतीने जाऊ द्यावा, त्याच्यामध्ये कोणी गैर गैरसमज त्यांच्याबद्दलही करू नका, दुसऱ्या बाजूने कोणी गैरसमज करू नका. पण त्या गोष्टीला आज ज्या पद्धतीचे याचिका करते दोन्ही बाजूने पिंपळमध्ये आहेत, माझा ठाम विश्वास आहे ही मंडळी हायकोर्टाचा निकाल तर कधी लागणार आहे कोणाला माहिती नाही. लावला का जा लावला जात नाही का तारखा केल्या जात नाही का तारखा पुढे कोणीच नाही. पण आज काहीतरी सेंटर अस्तित्वात आहे ना, यापूर्वी विकास कामं जे झाले ते काहीतरी सेंटर लाईन धरून झालेले.
भैया, त्या त्या लाईनीला ऐक ना.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट एक मिनिट, त्या करता कशी द्या काही गावलेले ना नाही त्याला.
नाही नाही, तुझ्या तिथं
मी परत एकच सेकंद फक्त, एक कोणता
तू होणारच नाही.
पंकज पंकज थोडा शांत.
एक एकच कोणता तरी या रस्त्याला सेंटर लाईन आहे.
ते कुठून कुठे?
एक मिनिट एक मिनिट काका एक मिनिट, सेंटर या रस्त्याला आहे तो सेंटर आत्ताचा काय धरून सनी आम्हाला जो काही आता एक्झिस्टिंग रोड आहे त्याच्या एक इंच सुद्धा इकडे तिकडे सरू सरकू नका. आहे त्या परिस्थितीमध्ये जसं दिनू म्हणतोय कॉन्क्रीट शक्य होत असेल तर कॉन्क्रीट द्या, तो आमचा अधिकार नाही डांबरीकरण करा का कॉन्क्रीट करा, इतके इतके आम्ही मोठे नाही झालेलो, दिनूची भावना आपण समजून घ्या. पण याला आता तात्पुरतं वर्ष, दोन वर्ष, पाच वर्ष, तीन वर्ष, सहा महिने, दोन महिने काय अशा पद्धतीचा रस्ता नाही नाही टिकेल असं नाही, टिकाऊ तर करावाच लागेल आपल्याला, पण तो जेवढ्या दिवस अस्तित्वात राहील याच्यामध्ये एक क्लॉज टाकून घ्या की न्यायालय निर्णयाच्या अधीन राहून हा रस्ता होऊन जाऊ द्या.
टिकेल तो बी टिकेल, तसा बी टिकेल.
फार लोक तुम्हाला दुवा देणार आहेत तुमच्या न्याय मिळवण्याच्या नादामध्ये.
एकदम बरोबर.
एक दिवस जे जे लोक दहा हजार रुपये भावने आमनी रोडनी जमीनचे, वीस हजार रुपये भावने आमनी जमीनचे, तोंडले पाणी सुटत नाही, ते लोक रस्त्यावरून वडाई बोईसारखे याच्यासारखे त्याच्यासारखे जागा विकायला मग विकायला विकली घ्यायला कोणी राहणार नाही. तुम्ही अख्खं मार्केट उद्ध्वस्त करून टाकणार आहे गावाचं.
की एम एस आर डी ने जो निधी मंजूर केला आहे तो पूर्ण रस्त्यासाठी, मग हे न्याय प्रविष्ट आहे म्हणून थांबलेलं आहे ना, म्हणून गट नंबर सोळा आणि अठराचा तो पीस सोडून द्या, तिथपर्यंत घेऊ द्या, तिथपर्यंत हा पक्का रस्ता इथपर्यंत घेऊन या, त्याला तर काही कोणाची अडचण नाही आहे.
तो सोडून द्या, तो सोडूनच द्या, तिथं करूच नका तुम्ही, उरलेला रस्ता करा. हो.
डॉक्टर पंकज बरोबर, सोळा आणि अठरा सोडून द्या. तेवढ्या वेळेस आपण काय थोडी धूळ उडेल ती खाऊ आपण सगळे गावाले तेवढ्या पीस पुरतं, पण तिथपर्यंत घेऊन या. त्याला काही कोणी विरोध करू नका डॉक्टर साहेब, तिथपर्यंत आणा, कारण तो ठेकेदार एवढं जर चौवेचाळीस किलोमीटर करतो मग हे का नाही करतो, त्याला त्याच्या मागे लागा आणि हे करून घ्या. आणि न्यायप्रविष्ट जागा फक्त त्या दोन गट नंबर पुरती ना तेवढी सोडून द्या तुम्ही.
तेवढे सोडून द्या, ते डांबरीकरण करून घ्या वाटलं,
आणि तो गट नंबर सोडून चिक्स गावात जाणारा रस्ता तिथून पुलापर्यंत तो करून घ्या, तिथं काय अडचण नाही ना.
तो डांबरीकरण करून घ्या वाटलं.
म्हणून तू आता तेवढं गट नंबर सोडून द्या आणि बाकी करून घ्या. बरं, आता मागच्या आठवड्यात आता नैसर्गिकदृष्ट्या आता आम्ही महाविकास आघाडीचे काही घटक होतो, आम्ही पंचायतला प्रशासकांना निवेदन द्यायला गेलो. आमच्या निवेदनानंतर आपले माजी उपसरपंच विजय नाना गांगुर्डे यांनी आदरणीय अनिल अण्णा गोटे यांना आणलं. चांगली गोष्ट आहे, विकास कामामध्ये कोणत्याही लोकप्रतिनिधीचा सहभाग असेल तर आपण स्वागत करू. त्यांनी सांगितलं की मी दोन महिन्यात हा प्रश्न मार्गी लावेल. आता गंमत अशी आपली, आपल्याला कोणी करून देत असेल तर आपण त्याच्या मागे जायला तयार आहोत. काय मागच्या आठवड्याला आम्ही नंदुरबार गेलो होतो. आता नवनिर्वाचित खासदार गोपाल पाडवी यांनाही हा विषय आम्ही कानावर टाकला. त्यांनी तांत्रिक बाब सांगितली की मी अजून शपथ घेतलेली नाहीये संसदमध्ये आणि अजून अजून लेटर पॅड छापलेलं नाही, म्हणून तांत्रिक मुद्दा असल्यामुळे मी आज काही त्यांच्याशी बोलणार नाही. चोवीस पंचवीसला शपथ झाल्यानंतर मी येईल आणि एक मिटिंग आपण कलेक्टरकडे घ्यायची असं त्यांनी सांगितलेलं आहे. आपल्याला पक्षाची काही घेणं देणं नाही, आपल्या गावाचं काम झालं पाहिजे म्हणून आपण हा प्रयत्न आहे. पण ज्या वेळेस आदरणीय अण्णा अण्णा अनिल अण्णा गोटे आले तर त्यांना आकस ठेवून कोणाची एक प्रॉपर्टी की अतिक्रमित आहे, ही पूर नियंत्रण रेषेमध्ये येते, तर हिच्यावर याच्यावर कारवाई करा. हे जे आहे तर माझा त्या विजू नानांना एक सजेशन आहे की तुम्ही ह्या हा आरोप करताना नगर पिंपळनेर नगर परिषद हद्दीमध्ये पूर रेषामध्ये ज्या ज्या मालमत्ता येतील ते टाका, ती जबाबदार माझ्यावर नका टाका, तर मला करावं लागेल तसं तक्रार पुढे भविष्यात, तर ती काळजी त्यांनी घ्यावी असं मला माझं त्यांना ओपन आव्हान आहे.
हो, येतो.
कारण कसं मागे एक श्यामशेटीचं चष्मजीत गाव आहे, एक सांगड्याची प्रॉपर्टी यांच्या इथं सौदा झाला, अशीच अतिक्रमित जागा तुमच्या इथे, ती जागा या विजू नानांनी घेतली असं तुमच्या दुकानात बोलले होते आणि त्यांनी ते बांधलं आणि नंतर मालक जो होता तो घेऊन बसला. तसंच आता पुलाजवळ जे प्रॉपर्टी ती माझी नाहीये, माझ्या एका जवळच्या चिंतनाची, त्याने मला सांगितलं की मला मदत कर, मी मदत केली, ती उभं करून दिलंय. आकस ठेवून मग पीएसची प्रॉपर्टी म्हणून त्या ठिकाणी तिथं अनिल अण्णांना घेऊन गेले त्या प्रॉपर्टीवर. म्हणून माझं ओपन चॅलेंज आहे, तुम्ही जर तक्रार करायची असेल अतिक्रमणची तर पिंपळनेर नगर परिषद मध्ये जे ज्या प्रॉपर्टी आहेत सगळ्यांची करा, ती जबाबदारी माझ्यावर टाकणार, ते काम माझ्यावर नका राहू द्या शिल्लक, नाही तर मी आहे करेल ते.
बस एवढंच बोलतो मी.
म्हणून हा रस्ता आपण सगळेजण जे काही इथं आचार विचार मांडले त्या माध्यमातनं आता आपण या निर्णयापर्यंत आलोय का हा रस्ता झाला पाहिजे. डिपेंड आपल्यावरती आहे. गेले चार पाच वर्ष याच्यामध्ये वेळ गेलेला आहे, हरकत नाही, जे गेलं ते झालं, गंगेला मिळालं. पण आता जे तुम्ही सगळ्यांनी ठरवलं की बाबा जिथे कोणाचं म्हणणं नाही, दोन्ही साईडने जिथे कोणाचं म्हणणं नाही तिथे आम्ही सगळेजण संमती देतो, बरोबर. आणि तो रस्ता त्यांच्या नियमाप्रमाणे आपण करू. जिथे अडचण आहे त्याचा सेंटर काढून जिथपर्यंत त्यांच्या पायरी आहेत तिथपर्यंत करू, इकडच्या ज्यांच्या पायरी आहेत तिथपर्यंत करू. थोडा अरुंद होईल, एखाद मीटर दोन मीटर काय दोन्ही बाजूला कमी होईल, पण रस्ता झाला पाहिजे. कारण कसं आहे, तो त्यांचा निकाल आला तर किती येईल, इकडे एखाद दोन तीन मीटर सरकतील, तिकडे एखाद दोन तीन मीटर सरकतील, चार मीटर सरकतील, तो भविष्यात त्याला धरून आपल्याला करता येईल. पण आज आपला असंच जर ठेवलं तर आज आपलं आरोग्य हे धोक्यात आहे. आणि पाण्या पावसात बघा काही लोकांनी त्या ठिकाणी त्यांना जीव गमवावे लागलेले आहेत. कारण कसं आहे, ठीक आहे त्यांची चुकी नाही, त्या ट्रकवाल्याची चुकी नाही, पण त्याला एखादा समोर आडवा झाला, कोणी झाला, त्याने ब्रेक मारला, दगड उडला, कोणाच्या डोक्याला लागला, कोणाच्या तोंडाला लागला, त्या ठिकाणी दोन तीन लोकांचे हे जीव गेलेले आहेत. तर त्या घटना पुन्हा होऊ नयेत. आणि कसं आहे, हे आम्ही गेल्या चार वर्षापासून हे सगळे प्रयत्न करून करून सगळ्या गोष्टी ह्या याच्यामध्ये, पण कसं आपल्या गावाची जोपर्यंत साथ मिळत नाही तोपर्यंत आम्ही कितीही ओरडलो, कितीही म्हटलं, कितीही सरकारकडून केलं, त्याला काही उपयोग नाही. म्हणून आता आपण सगळेजण एकत्र आलो, ह्या निर्णयावर आलो आणि म्हणून आपण खरे आठ दिवसापासून या सगळ्याला खूप गती देण्याचा प्रयत्न केला. आपण कलेक्टरला पत्र दिलेलं आहे, आयुक्ताला पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना परवाच आपण पाहिलं असेल, स्वतः आमदार महोदय हे तिसऱ्या चौथ्यांदा मुख्यमंत्र्यांना भेटून आता त्यांनी सुद्धा एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांना एवढी त्यांना धारेवर धरलेलं आहे, इतकं धारेवर धरलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही जे म्हणता ना रात्री शनिवारचे ते खडी टाकली, माती टाकली, खड्डे बुजवले, हा त्याचा एक परिणाम ठीक आहे, पण तो तात्पुरता मलम आहे. आपल्याला तसं नकोय, आपल्याला आपल्या दृष्टीने परमनंट आपल्याला चांगलं करून घेणं हे देखील आपली जबाबदारी आहे. म्हणून सोमवारी जे आपण कलेक्टर साहेबांच्या दालनासमोर आपण सगळं जमायचं आहे, म्हणजे इथून तुम्ही काय शे दीडशे दोनशे लोक निघा, त्यांची बैठक व्यवस्था आपण सगळं बाजूला करू, जिथे ते बसू देतील, जिथे पेंडाल वगैरे टाकू तिथे काय आपले येतील, तिथून आपण एक दहा अकरा जण प्रतिनिधिक स्वरूपात, कलेक्टर तिथे आले ते काही येणार नाहीत, परंतु आपण एक अकरा बारा तेरा पंधरा प्रतिनिधी तिथे जाऊ, त्या दालनात जाऊ आणि आपलं जे हे म्हणणं आहे, आपण जे आता तुम्ही निवेदन तयार करता हे निवेदन पण त्यांना देऊ, तिथे ते अधिकारी पण येतील, M S M S R D सीचे अधिकारी येतील, पुन्हा ते मोजणीचे अधिकारी येतील, त्याप्रमाणे सांगून आहे तो रस्ता आम्हाला व्यवस्थित, तो बाकीचा M R D C M R D C हे सगळा पूर्ण त्यांच्याचकडून करून घेऊ. पण हे आपण सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे बरोबर करायचं असं कोणाला काही अडचण?
हा, मग त्याच्यासाठी आता तुम्ही निवेदन तयार करा, सगळं व्यवस्थित निवेदन तयार करा आणि त्याच्यावर सह्या करून आपण इथून दीड दोनशे लोक तरी तिथे आले पाहिजे. त्या कलेक्टर, आता हे कलेक्टर नवीन आलेलं आहे, पहिला कलेक्टरनी जे जलज शर्मा होतं त्यांनी हो केलं, त्यांनी आदेश पण दिले, सगळं केलं, पण नेमकं त्याची बदली होऊन गेली. आता यांना येऊन जवळपास सात आठ महिने होऊन गेलेत, पण मध्ये चार पाच महिने आता हे आचारसंहिताच गेलेले, आचारसंहितेत कोणी निर्णय घ्यायला तयार नसतं. आता हे पंचवीस सव्वीसला सव्वीसला आचारसंहिता संपते आणि म्हणून आपण त्यांना दहा दिवसाची नोटीस दिली होती की सगळे नागरिक पिंपळनेर वाशीचे परिसरातले सगळे नागरिक ह्या गोष्टीला वैतागलेले आणि ते हे सगळं आपल्याशी आपल्या दालनाशी उपोषणाला बसणार आहेत, आपले धरणे आंदोलन करणार आहेत, आपल्याला निवेदन देणार आहेत. आणि म्हणून हे देखील कलेक्टरने एसपीने त्याची नोंद घेतलेली, ते कामाला लागले. किती लोक येतील, काय लोक येतील माहित नाही, कारण पिंपळनेरचा अख्खे त्यांना सगळ्यांना कल्पना आहे, हे आले तर दोन पाच हजारही लोक येतील, लक्षात घ्या. आणि म्हणून ते त्यांची यंत्रणा पूर्ण कामाला लागलेली आहे. पण आपण इथून हरकत नाही, प्राथमिक स्वरूपामध्ये दोन अडीचशे तीनशे चारशे पाचशे जेही येतील ते सगळ्यांना सोबत घ्या, लक्षात आलं का? कारण आपली अडचण आहे, त्यांची अडचण नाहीये, आपल्याला आपली अडचण सोडवायची. आणि म्हणून या ठिकाणी माझा कुठलाही उद्देश नाही, हे लक्षात घ्या, समजून घ्या. मी देखील माझं घर इथे आहे, मी देखील या पिंपळ, आता ठीक आहे दोन वर्षांनी वेगळ्या अडचणी होते म्हणून मी, पण आम्ही देखील दोन दिवसात चार दिवसात सगळेजण येतोच ना. आणि म्हणून हा रस्ता व्हावा याच्यासाठी आपला हा सगळ्यांचा प्रयत्न आहे, माझा एकट्याचा नाही, आमदारांचा एकट्याचा नाही, हा सगळ्यांचा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि त्याच्यात आपण शंभर टक्के यशस्वी होऊ अशी मला खात्री आहे. आपण निवेदन तयार करा, कलेक्टरला समजून सांगू, M S M S R D सीच्या अधिकाऱ्यांना समजून सांगू, सगळ्यांना समजून सांगू. आणि आपण जो हा मध्यस्थी मार्ग काढलेला आहे त्याच्याप्रमाणे हा रस्ता, कारण याला अजून दोन अडीच महिने जातील या सगळ्या प्रोसेसमध्ये आणायला, लक्षात घ्या. ते जरी असलं तरी आपण सांगू आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आठ दिवसात काम चालू झालं पाहिजे. कॉन्ट्रॅक्टर आहे की नाही, काम चालू आहे की नाही, सगळ्या गोष्टी जरी याला त्यांनी यदा कदाचित काही म्हणजे हा याच्यातनं वगळण्याचा प्रयत्न केला असेल, आपण त्याला पुनश्च सांगू की याचे पंकज दादा पुनश्च सांगू याला हा जो काही एक दीड किलोमीटर वगळला असेल तो ताबडतोब त्याच्यात इन्क्लूड करा, पहिल्यांदा काम चालू करायला तुमची प्रोसेस चालू ठेवा, बरोबर आहे? यस. मग आता तुम्ही निवेदन तयार करा आणि ते उद्या म्हणजे आज सगळं तयार करून घ्या, उद्या त्याची कॉपी मला पण पाठवा, यांना पण पाठवा, सगळे दोन माणसं या. पिंपळनेर वासियांचं जी कायमची अडचण आहे ती आहे M S R D C कडनं तयार करण्यात येणाऱ्या गावातील रस्त्याची, म्हणजे सामोडे चौफुली पुलापासनं ते जी टी पॉइंट पर्यंत हा रस्ता अतिशय चांगल्या पद्धतीने व्हावा अशी सगळ्यांची इच्छा आहे. परंतु तिथे काही अडचणीमुळे आज तो रस्ता होत नाहीये आणि म्हणून आज या पिंपळनेर शहरातील सगळ्या नागरिकांच्या ठिकाणी बैठक जी बोलवली होती त्या बैठकीमध्ये सगळे नागरिक उपस्थित होते. त्यांचं म्हणणं, त्यांच्या अडचणी समजून घेतल्या आणि त्याच्यावरनं आज सर्वांनी एकमताने असा निर्णय केलेला आहे की जी टी पॉईंट पासनं ते साधारणतः पुढे जे एक अवधूत अवधूत पर्यंत आणि अवधूतच्या पुढून आणखी काही जो भाग आहे तो पुलापर्यंत ज्या ठिकाणी जे रस्ता करायचा आहे तो रस्ता M S M S S M S M S R D C कडनं तो रस्ता आपण कॉन्क्रीटचा करून घ्यायचा आहे किंवा रस्ता करून घ्यायचा आहे आणि त्यासाठी सर्वांनी संमती दर्शवलेली आहे. या संदर्भामध्ये सोमवारी चोवीस तारखेला कलेक्टरच्या दालनासमोर सगळं पिंपळनेर वासीय नागरिक बंधू भगिनी आणि स्वतः आमदार आणि लोकप्रतिनिधी या सगळेजण मिळून त्या ठिकाणी ते जमणार आहेत, इथे उप उपोषणाला बसणार आहेत, धरणे आंदोलनाला बसणार आहेत आणि कलेक्टर साहेबांना देखील निवेदन देणार आहे. तत्पूर्वी कालच पुन्हा आमदार महोदयांनी आपल्या महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना ते निवेदन देऊन एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून ताबडतोब याच्यावर तोडगा काढण्यासाठी हे काम सुरू करण्यासाठी त्यांना आदेशित केलेलं आहे. परंतु तरी देखील आपण आपल्या याच्याप्रमाणे या इथल्या सर्व नागरिकांनी ठरवल्याप्रमाणे सोमवारी सकाळी दहा ते अकराच्या दरम्यान कलेक्टर महोदयांकडे जाऊन आपलं म्हणणं, आपलं निवेदन त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि त्या ठिकाणी M S M S R D सीचे नाशिकचे, धुळ्याचे आणि इतर अधिकारी यांच्या समवेत कलेक्टरकडे बैठक घ्यायची. त्या बैठकीमध्ये हा निर्णय करून लवकरात लवकर हा रस्ता सुरू करणे आणि पिंपळनेरवासी नागरिकांची आहे ती समस्या कायमस्वरूपी निकाली करण्याचा आजच्या बैठकीत ठरलेला आहे. उपस्थित सर्वांचं मी या ठिकाणी खऱ्या
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.